पुण्यातील बुधवार पेठेतील सुवर्णयुग तरुण मंडळ आणि कसबा पेठेतील राधेकृष्ण ग्रुपने दहीहंडी उत्सवात 7 थर लावून दहीहंडी फोडली. मंगळवारी रात्री 9 वाजता गोविंदा विराज कांबळेने हंडी फोडली. उत्सवाच्या पारंपरिक धर्तीवर नादब्रह्म ढोलताशा पथकाने वादन केले, ज्यामुळे उपस्थितांना उत्सवात रंगत आली. दहीहंडी उत्सव कैलासवासी श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिरासमोरील जय गणेश प्रांगण आयोजित करण्यात आला होता. यावेळी मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, यतीश रासने, सौरभ रायकर, सचिन आखाडे, मंगेश सूर्यवंशी, अमोल चव्हाण, तुषार रायकर आणि इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. येरवडा कारागृहातून बाहेर पडलेल्या मित्राला भेटण्यासाठी आलेल्या तरुणांना टोळक्याने अडवून मारहाण केल्याची घटना घडली. टोळक्याने कारागृहासमोर दहशत माजविली. या प्रकरणी 8 जणांविरुद्ध येरवडा पोलिसांनी गुन्हा दाखल केला. या प्रकरणी मयूर उर्फ यम सरोदे, ज्ञानेश्वर लोंढे, यदू यांच्यासह 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत ऋषिकेश सुनील घोरपडे याने येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांकडून लोंढेला अटक करण्यात आली आहे. लेझिम हा महाराष्ट्रातील एक प्राचीन लोकनृत्य आहे, ज्यांचे विशेषतः गणेश चतुर्थीला मोठ्या प्रमाणात आयोजन केले जाते. महाराष्ट्रात उगम घेतलेल्या या नृत्याचे प्रदर्शन जगभरातील विविध ठिकाणी केले जाते, परंतु मुंबईसारख्या महानगरात लेझिम नृत्याचे प्रमाण कमी झाले आहे. या नृत्याला वाव मिळण्यासाठी हमराई फाउंडेशनने मुंबईच्या घाटकोपर येथील जय अंबे भवानी मित्र मंडळात एक लेझिम पथक तयार केले आहे. सध्या या पथकात 15 नर्तक आहेत, जे लेझिम नृत्याचा विविध प्रकाराचे शिक्षण देत आहेत आणि लोकनृत्याला पुढे नेण्याचे ठरवले आहे. यासोबतच आपल्याला या पथकाच्या प्रशिक्षणामध्ये सहभागी होऊन लेझिम नृत्याचे विविध प्रकार शिकता येतील. पुण्यातील लोणीकंद परिसरात एक दुःखद घटना घडली आहे. सोपान धोंडीबा केंद्रे या तरुणाने पत्नीच्या अनैतिक संबंधामुळे आत्महत्या केली. सोपानने गळफास घेऊन आत्महत्या केली असून त्याच्या पत्नी आणि तिचा प्रियकर मधुकर अंबाजी केंद्रे याच्या विरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोपान आणि त्याची पत्नी यांचा विवाह 2016मध्ये झाला होता. त्यानंतर त्यांचा संसार लोणीकंदमध्ये स्थायिक झाला. सोपानच्या पत्नीसह तिचा प्रियकराचे अनैतिक संबंध होते. त्याची माहिती त्याला मिळाली आणि त्याने या संदर्भात आपल्या आईला माहिती सांगितली. या घटनेनंतर सोपानने 6 एप्रिल रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली. पोलिसांनी अकस्मात मृत्यू म्हणून नोंद केली होती, परंतु आता या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबई घाटकोपर येथील जय अंबे भवानी मित्रमंडळात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दहीहंडी हा सण मोठ्या थाटामाटात पार पडला. मंडळातील बालगोपाळांनी पारंपरिक पद्धतीचा नृत्य करून आनंदात आणि एकजुटीने दहीहंडी सण साजरा केला आहे. मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मण खले आणि मंडळातील सभासदांनी हा कार्यक्रम खेळीमेळीच्या वातावरणात यशस्वीपणे पार केला.
मीरगड म्हणजे सध्याचा पेण तालुक्यातील सोनगिरीचा किल्ला आहे अशीच आजपर्यंत समजूत होती. परंतु हे दोन स्वातंत्र्य गड असल्याची बाब पुणे पुरालेखागारातील पेशवे दप्तरातील मोडी कागदपत्रातून इतिहास संशोधक राज मेमाने यांनी केलेल्या संशोधनातून उजेडात आले आहे. मृगगड उर्फ मिरगड हा किल्ला सरसगड पाली तालुक्यात होता आणि सोनगिरी किल्ला पेण तालुक्यात असल्याने हे दोन्ही किल्ले वेगळे आहेत. हे दर्शवणारी कागदपत्रे पुणे पुरालेखागारात असंख्य प्रमाणपत्र असल्याचे इतिहास संशोधक राज मेमाणे यांनी सांगितले आहे. सिंधुदुर्गातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर नौदल दिनानिमित्त उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 2 दिवसापूर्वी कोसळला. या घटनेनंतर आता राज्यातील राजकारण पेटलं आहे. आज राजकोट किल्ल्यावर महाविकास आघाडीचे नेते गेल्यानंतर तिथे भाजपचे खासदार नारायण राणे आणि भाजपाची नेते मंडळी पोहोचली. यामुळे राजकोट किल्ल्यावर 2 तास तणाव निर्माण झाला होता. या घटनेवर आता शिवसेना उबाठा गटाचे नेते उद्धव ठाकरे यांनी संताप व्यक्त केला आहे. जोरदार वाऱ्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला असे विधान करणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेवर टीका करताना ठाकरे यांनी माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांचा उल्लेख देखील केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची घटना अतिशय दुर्दैवी आहे. 4 डिसेंबर 2023 रोजी पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचे लोकार्पण करण्यात आलं होतं. त्यानंतर 12 डिसेंबर रोजी मी पंतप्रधान मोदी यांना पत्र लिहून हा पुतळा नियमानुसार उभारला नसल्याचे सांगितले होते आणि आता 7-8 महिन्यांनी ही घटना घडली आहे. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. नियम धाब्यावर बसवून हा पुतळा का उभारण्यात आला असं उत्तर सरकारने द्यायला हवं, असं संभाजीराजे छत्रपती म्हणाले आहेत. लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला मिळालेल्या यशानंतर महायुतीच्या नेत्यांचा आत्मविश्वास अधिकच वाढला आहे. बारामतीत शरद पवार यांच्या सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांच्या सुनेत्रा पवार यांच्यासह लढत झाली. या निवडणुकीत सुप्रिया सुळे विजयी झाल्या, तर सुनेत्रा पवार यांना पराभव पत्करावा लागला. लोकसभेतील यशामुळे विधानसभेच्या निवडणुकीत बारामतीत शरद पवार कुणाला उमेदवारी देणार याबाबतची उत्सुकता आहे. यासोबतच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतेच बारामतीतून निवडणूक लढवण्याची इच्छा नाही असे स्पष्ट केले. यामुळे त्यांच्या धाकटा पुत्र जय पवार यांना महायुतीचे उमेदवार म्हणून बारामतीतून निवडणूक लढण्याची शक्यता चर्चेत आहे. असुरक्षित कामगार वर्ग हा सदैव अनेक अधिकारांपासून वंचित राहिलेला आहे. महाराष्ट्र शासनाकडून या लोकांसाठी अनेक योजना असून त्या गरजवंतांपर्यंत पोहोचवण्यासाठी अनेक समाजसेवक पुढे येत असतात.
मुंबई इमारत बांधकाम कामगार कल्याण मंडळ यांच्या अंतर्गत त्यांना सुविधा मिळवून देण्याचं काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत, जेणेकरून काम करत असताना कुठली दुर्घटित घटना जर घडली तर त्यांना लाभ मिळवून देणे, त्यांच्या मुलाबाळांच्यासाठी शिष्यवृत्ती मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणे, त्यांना साहित्य जे आहे काम करण्याचं ते साहित्य मिळवून देणे, तसेच बाकी जे साहित्य असतं, कामगारांचं साहित्य, भांडी वगैरे सगळं मिळण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना प्रयत्न करून देणे हा माझा मानस आहे. आणि त्या अनुषंगाने माझा व्यवसाय तरी आहेच, पण त्यांना कामगारांना लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न करण्याचा मी प्रयत्न करत आहे.
कामगारांचे नोंदणीकरण झाल्यावर त्यांच्यासाठी सेफ्टी किट आणि भांड्यांचा सेटचे वाटप शिबिराद्वारे करण्यात येते.
मी आज इथे लेबर ऑफिसच्या कार्यालयामध्ये आलेलो आहे आणि या कार्यालयाच्या मार्फत ज्या काही योजना असतात त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. हे मंडळ हे कल्याणकारी महाराष्ट्र इमारत बांधकाम कल्याणकारी मंडळ आहे. या मंडळाच्या मार्फामध्ये जे कोणी लेबर म्हणजे जे कोणी साईडवरती काम करतात त्या लोकांसाठी एक सेफ्टी झोन या मंडळाच्या मार्फत आपल्याला लोकांना देता येतो, आपण ते प्रोव्हाइड करतो. त्यामध्ये लोकांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणाला पैसे, त्यांना इन्शुरन्स आहे, त्या त्या प्रकारचा इन्शुरन्स आहे. त्यानंतर <clears throat> त्यांच्या स्वतःच्या लग्नाला पैसे, त्यांच्या मुलांच्या मुलीच्या लग्नाला पैसे, अशा आपल्याकडे 21 योजना आहेत, ते आपण लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. आणि यामार्फत आपण नक्कीच जे काही वर्कर आहे किंवा जे काही लेबर आहेत, आज त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन ते एक फक्त कामगार आहे, त्या कामगाराला योग्य प्रकारे त्याच्या कुटुंबाचं नियोजन करता आलं पाहिजे म्हणून आम्ही सर्वजण इथे जे काय आहे ते आम्ही त्यांच्यासाठी काम करत आहोत.